परमपूज्य बाबा श्री नीब करोरी महाराज स्वयंप्रकट गौरधाम मठ. मी ज्योती नारायणे, मानगाव, रायगड, महाराष्ट्रामधून. हा फोटो जो तुम्ही बघत आहात ना, हा नैनीताल कैंची धाम नीब करोली बाबा ह्यांचा मठ आहे. ह्या मठाची स्थापना 1963मध्ये केली होती. आणखीन आता 2025मध्ये माणगाव, रायगड, महाराष्ट्रामध्ये अगदी असाच हुबेहूब मठाची स्थापना त्यांनी करून घेतली. मानगावातील भादव विभागात एका पडील गीर गाईच्या गोठ्यात ते स्वयं प्रकट झाले व काही आदेश देण्यात आले. त्यांच्या आदेश अनुसार एका गीर गाईच्या गोठ्याचं पवित्र मठात रूपांतर झालं. 15 जून 2025 ह्या दिवशी ह्या मठाची स्थापना झाली. नैनीताल कैंची धाम परमपूज्य बाबा श्री नीब करोरी महाराज स्वयंप्रकट गौरधाम मठ, मानगाव, रायगड, महाराष्ट्र.
हा आहे बाबांचा मठ आणि आज शनिवार आहे. गेल्या रविवारी 15 तारखेला, 15 जूनला स्थापना दिवस होता बाबांच्या मठाचा. इथे आमच्या फार्म हाऊसवर, आमच्या इथे पूर्वीच्या गोठ्यामध्ये इथे बाबांनी स्वयं प्रकट झाले. ह्याच जागेवरती जिथे तुम्हाला दिसतंय आता, ह्याच जागेवरती ते हौद होता, गीर गाईचा गोठा होता हा. आणखीन इथे हौद होता एक, माझ्या आधीच्या व्हिडिओजमध्ये तुम्ही बघितलं असेल. आणि अगदी बाबा इथेच बसले होते.
माझ्या हातामध्ये आता 10 दिवस आहे आणि 10 दिवसांमध्ये मी काय करणार आहे मला माहिती नाही, काय चमत्कार होईल माहिती नाही. नीब करोली बाबा माझ्याकडून काय करून घेणार आहे हेही मला काही माहिती नाही आहे. मी तुम्हाला तो गोठा आता दाखवते. इथे आपण आतमध्ये जाऊया. हे अंडर कन्स्ट्रक्शन होतं सर्व काही. आम्ही परत ह्याचं जरा रिपेअरिंग वगैरे केली होती. हे बघा, भरपूर मला कामं आहेत इथे जर तुम्ही बघता.
हा गोठा आहे, हा इथं गोठा होता. म्हणजे इथे ना इथे हे जे तुम्ही बघताय हे वासरांसाठी म्हणजे सॉरी गायांसाठी इथे आहे ना असं हौदसारखं असं बांधलं होतं, असं वरती उंच, इथे तुम्हाला दिसेल बघा. हा हौद जो आहे ना हा असा, हे कंटिन्यू तिथपर्यंत होतं लांब, आणि त्याच्यामध्ये ते लोक मग चारा वगैरे घालायचे वगैरे. आणखीन मग ते सगळ्या दोन्ही बाजूला म्हणजे त्यांच्या गाया वगैरे बांधून ठेवायचे ते, आणि इथे सगळा तो गोठा होता सर्व काही. तर हा गोठा जो आहे हे मी आश्रमसाठी मी हे केलेलं आहे, म्हणजे दिलेला, म्हणजे विचार केलेला आहे हा. आणि नक्कीच, कारण की हे पण मला जे काय मी आता तुमच्याशी मी हे जे काय शेअर करते ना इथे, तर हेही मला बाबांनी मला ती प्रचिती दिली त्यांची, त्यांनी मला सांगितलं की बघ मी तुझ्या जवळ आलेलो आहे आणि तू मला तिथे नैनितालला कैचीधामला येण्याची काही गरज नाही आहे, पण त्याच दिवशी 15 जूनला तू नक्कीच तुझ्या इथे तू स्थापना करू शकतेस. आणखीन बघ मला तू कुठे बसवतेस ते. आणि मी भरपूर रिसर्च केला वगैरे की नक्की हे काय आहे, म्हणजे काय मला संकेत देत आहेत बाबा, मला माहिती नव्हतं वगैरे. पण मी त्यांचे फार जुने म्हणजे काही जुनी लोकं जी होती, जी त्यांच्याबरोबर होती त्यावेळी, तर तेव्हा मी काही रिसर्च केला. तर तेव्हा एका व्हिडिओमध्ये त्यांचे जे फार जुने जे एक भक्त होते त्यांनी आम्हाला म्हणजे त्या व्हिडिओमध्ये एक माहिती दिली की जेव्हा नीब करोली बाबा हे त्यांच्या गावी त्यांना जेव्हा स्थापना करायची होती मंदिराची वगैरे, तर ते जागा शोधत होते आणि तेव्हा ते कैचीधामला तिथे गेले आणि त्याच भक्ताकडे ते गेले वगैरे. आणि जेव्हा ते त्यांच्या इथे काय म्हणतात त्यांच्या शेत होतं, तर त्या शेतामध्ये छोटंसं गोठा होता, आणखी त्या गोठ्यामध्ये जाऊन बसले ते. तर कुठेतरी ते गाया बसल्या होत्या, नंतर तिथे काही त्यांचं शेण वगैरे असं पडलेलं होतं, माशा फिरत होत्या वगैरे, पण अगदी ते त्या गोठ्यामध्ये जाऊन बसले वगैरे. आणखीन आणि तिथे मग जो तिथलचा जो भक्त होता त्यांना तिथे बोलवलं आणि त्यांनी मग सांगितलं की मला इथे देऊळ बांधायचं आहे, हनुमानजीचं मला देऊळ बांधायचं आहे, तर तू मला मदत कर आणि मला ही जागा इथे मिळवून दे वगैरे. आणि भरपूर काय मग त्याच्या पुढचा तो व्हिडिओ होता वगैरे. पण सांगायचा मुद्दा एवढाच होता मला की गोठ्यासारखी अशी पवित्र जागा मला असं वाटतं कुठलीच नसेल. तर खरंच त्यांनी ती जागा शोधून काढली. आणि नेहमी मी माझ्या घराची, आता तुम्ही बघत असाल ते माझं घर आहे तिथे, आणि तिथलची जी खिडकी आहे तिथे किचनची, तर किचनच्या खिडकीमधून आहे ना हा गोठा वगैरे सगळं काय दिसतं इथे. पण काय झालं की मी नेहमी बघते वगैरे, पण मला सारखं इथे माझं लक्ष इथे या गोठ्यावरती नेहमी जात होतं. आणखीन प्रत्येक वेळा मला काहीतरी संकेत की काय काय आहे काय आहे. आणि मी आत्तापर्यंत मी विचार केला होता की हे आपण कुणाला तरी आपल्या माळीला वगैरे जे काय कोण केअरटेकर असेल आपले त्यांच्यासाठी आपण हा रूम देऊया, पण अजून काय आम्ही दिलेला नाही आहे कुणाला, फक्त बांधकाम केलेलं आहे वगैरे. पण आता मला समजतंय की ही जी जागा आहे ना ही नक्कीच नीम करोली बाबांनी ही स्वतःसाठी आधीच बुक करून ठेवलेली आहे. आणि आता 15 जून येतंय, तर त्यामुळे त्यांनी मला एक संकेत दिला काल मला.
फ्रेंड्स, मी ज्योती नारायणे परत तुमच्याबरोबर जुडलेले आहे. आज आहे 8 तारीख. हा माझा किचन आहे. ॲक्च्युली हे जे काय मी तुम्हाला दाखवते आत्ता, हा माझा किचन आहे. किचनमध्ये ह्या दोन खिडक्या आहेत. ही पुढची बाजू आहे. इकडनं जर बघितलं तर मी माझ्या शेतातली मी पुढची बाजू तुम्हाला दाखवते. आणि इकडनं बघितलं ना की ही पाठी ह्या मठाची साईड, म्हणजे जिथे आपला मठ आहे, म्हणजे गोठा आहे, तुम्हाला जर दिसत असेल बघा, हे दिसतंय असं, हां हे अच्छा मी लांबून आत्ता असं दाखवते. तर मी इथे जेवण बनवत असताना नेहमी मला तो गोठा दिसत असतो तिथे, आणि गोठ्यामध्ये सारखं मला खेचल्या जात होतं तिथे की काहीतरी आहे. मी माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला सांगितलं की मला प्रचिती झाली आणि बाबा येऊन त्यांनी मला सांगितलंय की बस तो गोठा जो आहे तिथे मला बसायचं आहे. आणि त्यांनी त्यांची जागा फार आधीच त्यांनी ती ठरवली होती. तर हा गोठा असा मी नेहमी माझ्या जेवण करत असताना, मी जेव्हा फार्म हाऊसवरती मी सुट्ट्यांच्या वेळी जेव्हा मध्ये मी यायचे वगैरे, तेव्हा मी नेहमी या गोठ्याकडे माझं नेहमी लक्ष. आणि आता तुम्ही बघत असाल की आता तिथे माझे मिस्टर <laughs> तिथे उभे आहेत लुंगी घालून <laughs> काय करणार आता. <laughs> तर तिथे ते आपलं म्हणजे चालू आहेत कामं तिथे काही. आणखीन हातामध्ये आता आमच्या 5च दिवस राहिलेली आहेत. बघू आता अजून काय काय होतंय वगैरे. पण नक्कीच 15 तारखेला आपल्याला नीम करोली बाबांचा मठ स्थापना इथे करायची आहे. आणखीन त्यासाठी जेवढी काही आवश्यकता आहे आता, किंवा मग जी काय आम्ही त्या दिवसासाठी आपल्याला काय काय करता येईल ते आम्ही करतोय.
गोठ्याला सगळं फ्लोरिंगचं काम चालू आहे.
इकडे तो हा घेऊन ये. हा सिमेंट मला.
इथे सगळं वॉलचं प्लास्टरिंग, पुट्टी वगैरे सगळं कामं चालू आहेत. एका बाजूला फ्लोरिंगचे कामं चालू आहेत. आज आहे वेनसडे, आज बुधवार आहे. गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार, 3 दिवस. आज शनिवार आहे आणि आत्ता मी जस्ट आले सकाळी, मुंबईवरून आले मी. बॅग ठेवली घरी आणि आता लगेच मठामध्ये काय कुठपर्यंत कामं चाललेली आहे, झाली.
राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम आएंगे।
वाराही गणघोर घर घर मुखी चंद्री वज्रायुधा
चामुंडा
मुखे ते तांबोला नयन युगल काजल कला।
ललाटे काश्मीरा विलसति गले माके।
Ram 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 Ram.